आगळ्याआणि वेगळ्या पद्धतीने केला वाढदिवस साजरा. संतुबाई गारमेंटच्या प्रमुख, लोकक्रांती सोशल फाउंडेशनच्या उपाध्यक्षा आणि राष्ट्रीय सेवा दलाच्या सक्रिय कार्यकर्त्या सुषमा साळुंखे यांचा वाढदिवस वृद्धाश्रमात सुरेल गाणी गात आणि वृद्धांच्या सहवासात स्नेहभोजन करीत वृद्धांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवलं. हे नामांकित सिव्हिल इंजिनियर श्री अरुण साळुंखे यांच्या पत्नी सुषमा या गारमेंट उद्योग क्षेत्रातील उद्योजिका आणि सामाजिक कार्यकर्त्या सौ सुषमा अरुण साळुंखे यांचा वाढदिवस यंदा हा एका आगळ्या वेगळ्याच आणि मनाला हृदयस्पर्श करणाऱ्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. सुषमा साळुंखे यांनी आपला वाढदिवस इचलकरंजी येथील वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांसोबत साजरा केला. कोणताही गाजावाजा न करता पूर्ण साधेपणात आणि आत्मिक आनंदात झालेल्या या कार्यक्रमात वृद्धांसाठी विशेष स्नेहभोजन आणि कराओके संगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सुरदास कराओके स्टुडिओच्या कलाकारांनी मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील कालातीत गीते सादर करत वृद्धांच्या मनाचा ठाव घेतला. गाण्याच्या सुरांनी आणि प्रेमळ वातावरणाने वृद्धाश्रमात क्षणभर का होईना पण आनंदाचे सूर उमटले. स्नेहभोजनात सर्व वृद्धांनी आनंदाने सहभागी होत सुषमा साळुंखे यांना मनापासून शुभेच्छा दिल्या. यावेळी सुरदास सिंगिंगच्या कलाकार सहित अनेक मान्यवर उपस्थित होते. सामाजिक बांधिलकी जपत सौ सुषमा साळुंखे यांनी दिलेल्या या आनंदाच्या क्षणाची चर्चा सध्या इचलकरंजीत सर्वत्र होत आहे. त्यांच्या या उपक्रमातून समाजातील इतर घटकांनाही प्रेरणा मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.